काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एक.
पंढरपूर शहरातील सर्वात दाट आणि गजबजलेली वस्ती म्हणून अनिल नगर ओळखले जाते. मागील अनेक वर्षापासून या परिसरातील भुयाचा मारुती ते मांडव खडकी देवीच्या मंदिरापर्यंत रखडलेले ड्रेनेज लाईनचे काम काही महिन्यांपूर्वी पूर्ण झाले आहे. मात्र सदरचा रस्ता ड्रेनेज लाईन कामासाठी खोदकाम केल्याने रस्त्याची दुरावस्था झाली आहे. सदर रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. सध्या पडत असलेल्या पावसामुळे या रस्त्यातील खड्ड्यांमध्ये गुडघाभर पाणी साचत असून परिसरात चिखलाचे साम्राज्य पसरल्याचे दिसून येत आहे. याबाबत समाजसेवक संजयबाबा ननवरे यांनी वारंवार नगरपालिकेकडे रस्त्याचे काम पूर्ण करावे यासाठी पाठपुरावा करून देखील पालिकेकडून दुर्लक्ष केले जात असल्याने समाजसेवक संजयबाबा ननवरे यांनी थेट लोकप्रतिनिधींशी संपर्क साधून परिसरातील नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी दुरावस्था झालेल्या रस्त्याची पाहणी करावी अशी विनंती आमदार समाधान आवताडे यांनी केली होती. ननवरे यांच्या विनंतीने आमदार समाधान आवताडे यांनी भर पावसात रस्त्याची पाहणी करून वस्तुस्थिती जाणून घेऊन तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्याने सदर रस्त्याचे काम लवकरात लवकर मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाल्याने परिसरात नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.